नमस्कार शेतकरी बांधवांनो, MahaDBT अंतर्गत ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांच्यासाठी डॉक्युमेंट अपलोड करणे अत्यंत गरजेचे आहे. जे शेतकरी डॉक्युमेंट अपलोड करणार नाहीत त्यांचे अर्ज ऑटो डिलीट होणार आहेत. तरी जे शेतकरी योजनेचा लाभ घेऊ इच्छितात त्यांनी लवकरात लवकर डॉक्युमेंट अपलोड करावेत. शेतकरी मित्रांनो, तर चला आपण बघूया डॉक्युमेंट कशी आणि कशी आणि कोणती कोणती अपलोड करावी लागतात. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बँकेचे पासबुक, आधार कार्ड, सात बारा उतारा, आठ उतारा, त्याचबरोबर जे वस्तू खरेदी करायची आहे त्याचे कोटेशन, त्याचे डीलर सर्टिफिकेट आणि टेस्ट रिपोर्ट अपलोड करावे लागतात. चला तर आपण कशा प्रकारे डॉक्युमेंट अपलोड करायचे ते पाहूयात. सर्वप्रथम ॲग्री लॉग इन MahaDBT या पोर्टलवरती क्लिक करून असं तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही खालती स्क्रोल करून ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे. ओके या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अजून एक असा इंटरफेस ओपन होईल. तोही खाली स्क्रोल करून ओके या बटनवरती क्लिक करून तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. तेही थोडे सूचना वाचून खालती स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इनचा ऑप्शन येईल, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा वैयक्तिक शेतकरी या या याच्यावरती क्लिक करून तुम्हाला इथे तुमचा शेतकरी I D प्रविष्ट करायचा आहे. त्या त्यानंतर ओ टी पी पाठवा या बटनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या शेतकरी आय डीला जो आधार नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल. तो ओ टी पी इथे फिल करून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचा आहे. तुम्हाला तुमच्या आधार लिंक मोबाईल नंबरवरती ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी टाकल्यानंतर तुमच्यासमोर असं इंटरफेस ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला पुढे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, चलन अपलोड डी पी आर काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर वैयक्तिक कागदपत्रे डी पी आर अपलोड करा, बिल एक हे तीन ऑप्शन येतील, ज्यामध्ये तुम्हाला वैयक्तिक कागदपत्रेमध्ये जाऊन तुम्हाला मंजूर झालेल्या मंजूर झालेले याचे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. तर मित्रांनो, कसे अपलोड करायचे बघा. सर्वप्रथम तुम्ही ज्या योजनेसाठी कागदपत्रे अपलोड करणार आहेत ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. या शेतकऱ्याने दोन अर्ज केलेले होते, दोन्हीसाठी कागद अपलोड अपलोड करा ऑप्शन आलेला आहे. तर सर्वप्रथम बँक खाते पासबुक याच्यावरती क्लिक करून त्यामध्ये तुम्ही सात बारा आठ बँकेचे पासबुक, आधार कार्ड इत्यादी चार डॉक्युमेंट एकत्रितपणे एक पी डी एफ बनवून ॲड करायचे आहेत.
पी डी एफ ॲड झाल्यानंतर तुम्हाला कागदपत्र यशस्वीरित्या अपलोड केले असा मेसेज येईल. त्यानंतर तुम्हाला दुसरं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, निवड अवजारे यंत्राचे दरपत्रक. त्यासाठी तुम्हाला दुसरी फाईल अपलोड करायची आहे, ते तुम्ही आधी बनवून घ्या, त्यानंतर अपलोड करा. दोन्ही कागदपत्रे अपलोड झाल्यानंतर तुम्हाला आपले कागदपत्र बरोबर आहेत का हे चेक करण्यासाठी कागदपत्र पहा या ऑप्शनवरती क्लिक करून एकदा चेक करून जतन या बटनवरती क्लिक करून सबमिट करायचे आहे. अशा प्रकारे दोन्ही डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर जतन या बटनवरती क्लिक करायचं आहे. जतन या बटनवरती क्लिक केल्यावर तुम्हाला एक मेसेज येईल, तुम्हाला खात्री आहे का तुम्ही अपलोड केलेले दस्तऐवज सबमिट करू शक इच्छिता. त्याच्यावरती ओके करून तुम्ही डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत. अशा प्रकारे सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला एक तुमच्या मोबाईल नंबरवरती you have been successfully uploaded documents for application number आणि कोणत्या योजनेसाठी अर्ज केला आहे असा मेसेज येऊन जाईल.